लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भगवान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती नाशिकात उत्साहात साजरी. गायक मोहित गांगुर्डे प्रस्तुत बुद्ध भीम गाथा गीतांचा प्रबोधनपर कार्यक्रम संपन्न. भगवान गौतम बुद्ध यांची जयंती देशासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. nashik येथेही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट व nashik महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने वैशाख महोत्सव निमित्ताने जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नाशिकच्या त्रिरश्मी लेणी येथे बुद्ध स्मारक या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सकाळी 10 वाजता ध्वजारोहण व बुद्ध पूजापाठ करून नाशिकच्या रक्तपेढ्यांमार्फत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. तसेच दुपारी 4 वाजता बुद्धरूप विश्वशांती धम्म रॅलीचं आयोजन करून संध्याकाळी 7:30 वाजता मोहित गांगुर्डे प्रस्तुत बुद्ध भीम गाथा गीतांचा प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी आलेल्या मान्यवरांना nashik भिक्खू संघ यांच्या वतीनं शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून RPIचे प्रकाश लोंढे, नारायण गायकवाड, गीता साळवे, पुष्पाताई ढवळे, ॲडव्होकेट अनिता जगताप, अर्जुन पगारे, इंजिनियर दिनेश उगडे, निखिल गरुड, सचिन वाघ यांच्यासह गेनू गुलाब जगताप यांच्या वतीनं nashik भिक्खू संघास 5 एकर जमिनीचे धम्मदान देण्यात आले. यावेळी समस्त भिक्खू संघ उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आयोजक शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट nashik अध्यक्ष भदंत सुगत, शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य भदंत आर्यनाग यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या उत्साहात आलेल्या उपस्थित समाज बांधवांनी भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून भव्य बुद्ध भीम गाथा गीतांचा गायनाचा आनंद घेतला. या कार्यक्रमास nashik जिल्ह्यासह शहरातील समस्त भिक्खू संघ उपस्थित होते.
हे आमच्या पुढाऱ्याचे 100 भाषणं, हॅलो, आमच्या पुढाऱ्याचे 100 भाषणं आणि या गायकाचं एक गाणं बरोबरच असतं. एकदा गायकाच्या नावाने जोरदार टाळ्या स्वागत करा. ज्यांनी आयोजन केलं, संयोजन केलं ते भदंत सुगतजी, भदंतजी आर्यनागजी. किती कष्ट लागतात, किती मेहनत लागते, काय काय करावं लागतं. धम्मगुरूंचं काम आहे प्रचार आणि प्रसार करणं. त्याबरोबरच ते धम्म संमेलन असेल, बौद्ध धम्म परिषद असेल की बौद्ध पौर्णिमा असेल, त्याच ताकदीने त्याच हिमतीनं ते संपन्न करीत असतात. त्यासाठी मला असं वाटतं टाळ्या वाजवायला कंजूसी नाही केली पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या द्या.
कारण प्रचार आणि प्रसार माझ्यासारखा मी वारंवार सांगत असतो गांगुर्डे, मी एक निमित्त मात्र होतो. हे बौद्ध लेणी निर्माण करण्यासाठी एक निमित्त मात्र आहे. त्यामुळे खूप कष्ट झाले, त्रास झाला, हल्ल्यावरती होतील हल्ले, असेच आमचे अभेद आमचे बाल्य किल्ले, असाच आमचा ताठर माथा, कधी न खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. ह्या तुफानातल्या दिव्याची भूमिका त्यावेळेस आम्हाला बजावावी लागली. तुफान वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफान, तुफानाची भूमिका त्यावेळेस बजावावी लागली. परंतु आता मात्र ज्या पद्धतीने धम्म प्रचार, आणि मी सांगितलं की 500च्या 600 लोक आल्यावर बंदेजी आपल्याला हसले लोक, आता 12.5 लाखाचा रेकॉर्ड ब्रेक झाला, एवढी प्रचंड गर्दी इथे येते. ही खरं माझ्या भीमाईची पुण्य असं म्हणतो, परंतु ही खरी भंतेजीची पुण्य आहे, nashik जिल्हा नव्हे उत्तर महाराष्ट्रामध्ये, की त्यांनी ज्या पद्धतीनं हे धम्मचक्र गतिमान पद्धतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न केला. कुठं स्टेज लावायचा, कुठं प्रमुख अतिथी बोलवायचे, कुठं माईक लावायचा, कोणाला कसं बोलवायचं, अशा पद्धतीनं धम्म संस्कार विधी देण्याबरोबरच कोणाचे आशीर्वाद घ्यावेत, किती सामने संघ तयार करा, हे मोठं कष्ट असतं. आपल्याला फक्त अपेक्षा एवढीच मी दरवेळा करत असतो, मला कंटाळले लोक की काहीच लोक धम्मगुरूंना धम्मदान द्या, जे तुमच्या पत्रात असेल, जेवढं तुमच्या लायकीत असेल द्या. मला भाषण करायची मला वाटत नव्हती इच्छा, परंतु तुमच्याशी बोलावं, आम्ही जाताना काय शिदोरी घेऊन जावी, तर धम्माचा प्रसार आणि प्रसार करा, त्रिशरण आणि पंचशील आम्हाला यावं. काय बौद्ध हे काय महत्व काय मला वाटतं सर्वांनी सांगितलं असं, परंतु ह्या बौद्ध जो आम्ही संस्कार विधी साजरा करतो की बौद्ध पौर्णिमा साजरा करतो, याचं काय महत्व आहे मला वाटतं बंदीजी आपण सांगितलं असं. निशा जन्म, मृत्यू किंवा ज्ञानप्राप्ती झाल्याबरोबर ज्यांच्याशी त्यांचा विवाह झाला त्यांचा सुद्धा त्याच दिवशी जन्म होता, लग्न सुद्धा त्याच दिवशी झालं. असा पंचशिलाचा हा मुहूर्त म्हणून आम्ही मानित नाही, तर ते सुदैवानं आलेला, जसे या देशामध्ये कोणीही महानिर्वाण झालं नाही, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. त्याच्यानंतर तथागताचा धम्म, आम्ही धर्म काही स्वीकारला नाही, आम्ही धर्म अजिबात स्वीकारला नाही. बौद्ध हा धर्म नाही, लोकांना तुम्ही बजावून सांगितलं पाहिजे की बौद्ध हा धर्म नाही, बौद्ध ही जात नाही, तर आमचं हे विज्ञान आहे, या जगानं हे विज्ञान स्वीकारलेलं आहे. विज्ञानवादी हा आमचा बौद्ध, विज्ञानाच्या दिशेनं गतिमान पद्धतीने प्रगती करणारा आमचा धम्म आहे. त्या धम्माच्या त्या गाथेमार्फत तथागत जरी आम्हाला सांगितलं असेल पूजा करायची नाही, आम्ही पूजा अर्चा वगैरे करीत नाही, परंतु आम्ही नतमस्तक होतो. काय होत असतो आम्ही कधीच बाबासाहेब सांगितलं का आमची तथागत सांगितलं, तथागत देवच नव्हते ना, देवच नव्हते. आणि त्या देवापेक्षाही आम्हाला कोण आज प्यारा आहे तर आमच्या विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांनी आम्हाला तथागताचा धम्म दिला. माझ्यासारख्या माणसाला आपण 10 दिवस संविधानच सांगत होतो, नुसतं संविधान, नुसतं संविधान, आणि त्यापेक्षा तो धम्म दिला. आणि दुसरं दोनच लोक सांगतो, संविधान संविधान, आणि तुमचे लय गट आहे, ABCD, मी 10 सांगतो गट आहेत आमचे, अ ब एक पण बाप मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा आमचा एक बाप आहे. त्या बापाचे आम्ही लेकरं आहोत. विचार आमचे वेगळे असतील, विचारधारा आमची वेगळी असेल कदाचित. मगराने माने गिळले, चोर झाले साव. काही लोक डावपेच करतात. मगराने माने गिळले, चोर झाले साव, जग बदल घालून घाव, मग सांगून गेले भीमराव. दुसऱ्या जातीचा माणूस तथागताचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतो, पण तुम्हाला मला काय तीन घर तिरपे घर, चाव म्याव डल लिखाव, चाव म्याव डल लिखाव. हे आपलं बदललं पाहिजे. मी जिथं असेल तिथं माझ्या संघटना पक्ष पाहत बसू, राजकारण पाहत. मी मुद्दाम बनते सांगायला पाहिजे, मी मुद्दाम करीम भाईचं नाव घेतलं, मुसलमान आहे करीम साहेब, हा मुसलमान आहे. मी त्या आमच्या रवी बिर्लांचं नाव घेतलं, वाल्मिकी. मी आमच्या डॉक्टर ऍडव्होकेट थोरातचं नाव घेतलं, मराठा आहे. वाल्मिकी मराठा. हे जेव्हा ते मला अभिमानाने jay bhim म्हणतात, मला अभिमान नाही वाटत, मला स्वाभिमान वाटतो की होय, खऱ्या अर्थानं आमचा बौद्ध धम्माचा संस्कार आम्ही पेरलाय. होय, खऱ्या अर्थानं बौद्ध धम्म हा खऱ्या अर्थानं जागतिक धर्म. तुम्ही मला jay bhim करणं, मी तुम्हाला jay bhim करणं, मी भंताजीला वंदामी करणं, तुम्ही वंदामी काय महत्वाचं नाही मला अजिबात वाटत. पण ॲडव्होकेट थोरात सारखा माणूस, कलीम सय्यद सारखा माणूस किंवा रवी बिर्लांसारखा माणूस ज्या वंदामी म्हणते म्हणतो ना, तेव्हा मला वाटतं की होय, भारत बौद्धमय झाला आहे असं मला वाटतं. त्या दिशेने तुम्ही किंवा तुमच्या लेकरा बाळाला काहीच अपेक्षा नाही, भाषण नाही करायचं मला, पण काय जाताना घेऊन जावं की तुमच्या लेकरा बाळाला तुमचं माझं संपत आलं सर, पण त्रिशरण आणि पंचशील जरी आला तरी मला असं वाटतं की माझ्या ह्या धम्मगुरूने आयुष्याची बर्बादी केली आहे, कुटुंबाचा स्वतःचा सत्यानाश केलेला आहे आणि या धम्म प्रचार करतात त्याचं काहीतरी फलित झालं असं मला वाटतं. एवढीच अपेक्षा करतो. दुसरी अपेक्षा काय करतो, आपल्या पात्रतेप्रमाणे जे शक्य असेल ते कमाईचं लोक 20% 80% असं देऊ नका, पण जे शक्य असेल तो हिस्सा वाटा जर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला, निभाना सकू ऐसा वादा नहीं करता, बातें मेरे औकात से ज्यादा नहीं करता, तमन्ना रखता हूं आसमां छूने की, लेकिन किसी को गिराने का इरादा नहीं करता. हा धम्म माझा मला हे सांगतो की माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना, होय, माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना दुसऱ्या जातीचा अपमान होणार नाही याची दक्षता तुम्ही घ्या. अशाच पद्धतीने एक संघ राहा, क्रांतिकारी करण्याची भूमी आपली आहे. या धम्मगुरूंनी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करा. मग टाळ्या वाजवायला काय पैसे लागणार आहेत तुम्हाला? वर हात करून टाळ्या वाजवा. मला असं वाटतं की होय, या माझ्या धम्मगुरूंनी खऱ्या अर्थाने धम्माचा प्रचार आणि प्रसार गतिमान पद्धतीने करतात. माझ्यासारख्या सर्व मी फक्त निमित्त मात्र आहे. मी सांगितलं बौद्ध लेणी निर्माण करायला एक कार्यक्रम करायला मी निमित्त मात्र होतो. आता मी काहीच करीत नाही, सर्व धम्मगुरू करतात. मला त्यांचा अभिमान आहे. असाच अभिमान आपण कायमस्वरूपी ठेवा. मला बोलवलं, मान सन्मान दिला. मी पाहुण्याच्या भारत काही बोललो असेल, दिली व्यक्त करतो, पण.
इथे उपस्थित सर्व मान्यवर व बंधू आणि भगिनींना सर्वांना माझा मानाचा jay bhim. आणि खर तर बौद्धांविषयी बोलणं माझ्यासारख्या एका छोट्या व्यक्तीला फार खूप मोठी गोष्ट आहे की मला तुम्ही एवढा मान दिला आणि सन्मान देऊन मला तुम्ही पुरस्कार, म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा पुरस्कारच झाला. खर तर आपण या जन्मालाच आलेलो आहे की आपल्याला देवाने याच्यासाठी पाठवलेलं असतं की काहीतरी खाली कर्म चांगले करा. आणि मी जाधव परिवाराकडून सदैव जोपर्यंत आहे तोपर्यंत शब्द देते की जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा आमच्या जाधव परिवाराकडून व भंतीजींना काही कमी वाटल्यास त्यांना मदत होईलच. आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. jay bhim, जय महाराष्ट्र.
नमो बुद्धाय, jay bhim सर्वांना. आणि सर्वप्रथम आपणा सर्वांना या वैशाख बौद्ध पौर्णिमेच्या त्रिपावन या क्षणाला सर्वांना आजच्या या दिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो. आजचा हा दिवस केवळ महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर संपूर्ण जगभरामध्ये आजचा हा बौद्ध महोत्सव संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. त्याच धर्तीवर आज nashikच्या या त्रिरश्मी बुद्ध लेण्याच्या पवित्र पायथ्याशी हा ऐतिहासिक क्षण गेल्या 25 वर्षापासून शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट, nashik महानगरपालिका आणि nashik भिक्खू संघाच्या वतीनं गेल्या 25 वर्षापासून आयोजित केला जातो. आज या त्रिपावन यासाठी म्हटलं जातं की एकमेव जगामध्ये असा महापुरुष होऊन गेला की त्या महापुरुषाच्या जीवनातील तीन अत्यंत महत्त्वपूर्ण घटना या आजच्याच एका दिवशी घडलेल्या आहेत, म्हणजे एकाच पौर्णिमेला घडलेल्या आहेत. आजची ही त्रिपावन वैशाख पौर्णिमा म्हणजेच आजच्याच या पौर्णिमेला प्रथमतः सिद्धार्थ गौतमाचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे. दुसरं महत्व असं की आजच्याच याच पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने घोर तपश्चर्या केली, 6 वर्ष त्यांनी तप केलं, ध्यान केलं, चिंतन केलं आणि त्यानंतर आजच्याच या वैशाख पौर्णिमेला बुद्धगया या ठिकाणच्या बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्वाचा साक्षात्कार झाला, ज्ञान प्राप्त झालं आणि ते बुद्ध झाले. त्याच बोधिवृक्षाची शाखा आपण गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये या ठिकाणी लावलेली आहे आणि आज दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदायाने या बोधिवृक्षाचं दर्शन केलेलं आहे. आज हे बोधिवृक्ष संपूर्ण दिवसभर दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी येऊन अनेकांनी दर्शन घेतलं. तिसरं आणि शेवटचं महत्व या पौर्णिमेचं असं आहे की याच वैशाख पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं. जगामध्ये असा एकमेव व्यक्ती आहे की जन्म आणि मृत्यू हे दोन्हीही आणि बुद्धत्व प्राप्ती हे तीन स्वर्णक्षण त्यांच्या जीवनामध्ये आजच्या या वैशाख पौर्णिमेला आलेलं आहे. आणि म्हणून या वैशाख पौर्णिमेला मोठं महत्वाचं स्थान बौद्ध धर्मात आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं nashik या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण या बौद्ध महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा सर्वांना पुन्हा एकदा मी या मंगलमय दिनाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद.
2 मिनिटं थांब म्हणा. हा. मी ॲडव्होकेट अनिता जगताप. आज वैशाख पौर्णिमेनिमित्त, बौद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व उपासक उपासिकांना खूप खूप बौद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देते. तसेच येथे सर्व जमलेले उपस्थित उपासक आणि उपासिका यांना एक आव्हान करते की भंतेजींनी हा एवढा मोठा प्रोग्राम जो आज आपण आयोजित केलेला आहे, सकाळपासून श्रामणेर शिबिर 21 तारखेपासून सुरू झालेला आहे आणि त्यासाठी भोजनदान करावे असे मी उपासक उपासिकांना बोलते. तसेच येथे प्रत्येक जणाने केवळ 100 रुपये जरी दान केलं तर आजच्या प्रोग्रामला हातभार लागेल, एवढी मी विनंती करते सर्व उपासक उपासिकांना. आणि आजच्या पौर्णिमेच्या दिवशी, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी, पवित्र पौर्णिमेच्या दिवशी सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
REPUBLICAN वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.